MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मडकोना घाटात युवकाची आत्महत्या. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या यवतमाळ कळंब महामार्गावर मडकोना घाटामध्ये मुख्य रस्त्यापासून अंदाजे 100-150 मीटरवर झाडावर लटकून असलेल्या स्थितीत युवकाचे मृतदेह आढळून आले. सदर मृतकाची ओळख पटली असून मृतकाचे नाव तुषार थमनगिरी, वय वर्ष 24, राहणार बोरगाव लिंगा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतकाने नुकतीच MBA अंतिम वर्षाची परीक्षा दिली होती. कालपासून तो गायब असल्याने घरच्यांकडून त्याचा शोध घेण्यात आला, परंतु त्याचा कुठेही शोध लागला नाही. मृतकाच्या मित्राने मोबाईल लोकेशन ॲपद्वारे शोध घेतला असता मडकोना घाटाजवळ मृतकाचे मोबाईल लोकेशन दाखवल्याने सर्वप्रथम 29 मे 2025 बुधवार रोजी अंदाजे 7:45 वाजताच्या दरम्यान यवतमाळ ग्रामीण पोलीस यांना सूचना देऊन ग्रामीण पोलिसांचे पथक घेऊन सदर मोबाईल लोकेशनद्वारे घटनास्थळी शोध घेतला असता मृतक तुषार हा एका झाडाला फाशी घेऊन असल्याचे दिसून आले. यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी पंचासमक्ष पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे हलवण्यात आले. मृतकाचे वडील थमन भगवानगिरी, वयवर्ष 65, यांनी यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार मृतकाने आत्महत्या केल्याचे दाखल करण्यात आले आहे. सदर प्रकरणाचा तपास यवतमाळ ग्रामीण पोलीसचे सहाय्यक फौजदार गणेश भुरेवार, शंकर पेंदूर करीत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Yavatmal.